स्पर्धा अंतिम टप्प्यात आलेली आहे मित्रांनो.
वेगाने पळा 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 पळा, गाड्या सुटल्या, पळा पळा.
वेगाने गट सुटलाय, अतिशय वेगाने गट सुटलाय, फार वेगाने गट सुटलेला आपण पाहतोय. सेमीफायनलचा गट अतिशय वेगाने गेलेला आहे. रसिक प्रेक्षकांना विनंती असेल कोणीही मधल्या पट्ट्यात थांबू नका. अतिशय वेगवान गाड्या या गटामध्ये जाताना आपण पाहतोय. पाहूया, देखणी जोडी पुढे पळताना आपल्याला दिसतंय. फार सुंदर अप्रतिम दृश्य आपल्याला एलईडी स्क्रीनवर पाहायला मिळालेलं आहे. आणखी एक गाडी वरती गेलेली दिसते बघा. रसिक प्रेक्षकांना आज एलईडी स्क्रीन वरून हे दृश्य पाहायला मिळालं, अन्यथा पुढे जाऊन काय घडलं हे कोणालाही कळलं नसतं. म्हणून खास करून पुन्हा एकदा आवास ग्रामस्थांना अभिदादा राणे आणि त्याचबरोबर रणजितदादा राणे आपल्या सर्वांना मी धन्यवाद देतो.
श्री आशिष मयेकर यांना एक घड्याळ सापडलेलं आहे, त्यांनी ते प्रामाणिकपणे आणून दिलंय, त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक अभिनंदन, अभिनंदन.
पुन्हा एकदा फायनल
आणि ते घड्याळ ज्यांचं असेल त्यांनी ओळख पटवून घेऊन जायचं आहे.
गटामध्ये अनुक्रमे फायनल गटामध्ये अनुक्रमे कैलासवासी श्रीनिवास बाळाराम भगत आवाज, श्री दर्शनांत वाकडे सासवणे, कैलासवासी वामन नारायण पडवळ किम, कुमारी जिजा अक्षय जाधव मुसे, श्री गणेश वायशे, श्री नथुराम संभाजी नार्वेकर सातीरजे कातळपाडा, मनोहर जनार्दन ठाकूर नागाव, अमोल अविनाश कोतवाल नांदगाव, दिवेकर बंधू चिकणी, रोहन खोपकर काशी, परवेश भगत भरत पेलोसे काशी, विनोद रामभाऊ पाटील हसिवरे, इक्बाल बाबा थळ, अल्पेश प्रकाश भगत कारले, सचिन गायकवाड मांडला, कमाने बंधू बोरली, केदार योगेश मरावणे काशी असे एकूण 17 बैलगाडी स्पर्धक फायनल आणि अंतिम गटामध्ये सहभागी झालेले आहेत. फायनल आणि अंतिम गटामध्ये अलिबाग तालुक्यातील नव्हे तर रायगड जिल्ह्यातील दिग्गज स्पर्धक आणि दिग्गज बैल या स्पर्धेमध्ये उतरवलेले आहेत आणि म्हणून आजची स्पर्धा ही सर्वात मोठी आहे. एक वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलेली आहे. आजचे आयोजक असणारे आवाज ग्रामस्थ आणि अभिषेक राणे आणि रणजितदादा राणे निश्चितच यांच्या मार्गदर्शनाखाली एक वेगळी भव्य बैलगाडी स्पर्धा या आवाजच्या मैदानामध्ये संपन्न होताना दिसते. सेमी फायनल गटाच्या बैलगाड्या झेंड्याला वळसा करण्याकरता गेलेल्या आहेत. काही क्षणामध्ये झेंड्याला वळसा करून अतिशय वेगवान गतीनं पुन्हा एकदा अंतिम रेषेकडे परततील आणि त्यानंतर या मैदानाचा अर्थात आजच्या शर्यतीचा अंतिम गट अर्थात फायनल गट आणि त्यानंतरच खऱ्या अर्थाने कळणार आहे आजच्या शर्यतीचा, आजच्या मैदानाचा अंतिम विजेता कोण होईल हे काही क्षणामध्ये या ठिकाणी स्पष्ट होणार आहे. आपण या महाविजेता आणि महाशर्यतीचे आपण सगळे साक्षीदार होतोय. धन्यवाद पाटीलजी. हॅलो पाटील, पाटीलजी, पुन्हा एकदा आजची भव्य बैलगाडी स्पर्धा काहीशा अंतिम टप्प्यामध्ये आलेले सेमी फायनल गटाच्या बैलगाड्या कामाला वळसा करण्या.
हॅलो, पाहूया अंतिम टप्प्यामध्ये गाड्या येतीलच. अर्थात संदीप भाऊ राटले यांची गाडी प्रथम क्रमांकाला पळताना दिसते. तिच्या बरोबर मात्र चुरशीची लढत चालू आहे. अप्रतिम शर्यत आपण पाहतोय एलईडी स्क्रीनवर. खऱ्या अर्थानं ही शर्यत आपल्याला पाहायला मिळते रसिक प्रेक्षकांनी. खऱ्या अर्थानं आपण नेहमीच म्हणतो, नाद एकच बैलगाडा शर्यत. खऱ्या अर्थानं केपी माईकच्या माध्यमातून ही शर्यत आपण आज या ठिकाणी पाहतोय. निश्चितच या शर्यतीसाठी आवास ग्रामस्थांना मी धन्यवाद देतोय. हे जे आयोजन केलंय, हे जे नियोजन केलंय, अप्रतिम असं आयोजन या स्पर्धेच्या माध्यमातून पाहिलं जातंय. आजपर्यंत अलिबाग तालुक्यामध्ये नव्हे तर रायगड जिल्ह्यामध्ये अशी स्पर्धा झाली नव्हती. ती शर्यत आज आपण या ठिकाणी आवास ग्रामस्थांच्या माध्यमातून पाहतोय. सेमीफायनलची लढत जर आपण पाहिली तर अप्रतिम शर्यत चालू आहे. जबरदस्त शर्यत ही, नाद एकच बैलगाडा शर्यत. संदीप भाऊंची गाडी आतापर्यंत पुढे आहे. पाहूया काय घडणार अंतिम टप्प्यामध्ये. जशा जशा गाड्या येतील तसा तसा स्पीड मात्र वाढत चाललाय. सेमीफायनलची ही शर्यत आपण पाहतोय. पाहूया,
आणि खाडी ओलांडलेली आहे.
खाली खाडी ओलांडून शर्यत पुढे आलेली आहे. बैल अजूनही त्याच वेगाने किंबहुना त्याच्याहून जास्त वेगाने पळताना आपल्याला दिसत आहेत. प्रेक्षकांना विनंती असेल, कुणीही मध्ये जाऊ नका.
पाहूया,
आपल्या समोर जो मोटारसायकलवर शूटिंग करतोय त्यांना सहकार्य करा. त्याचबरोबर झेंड्यावरचे जे पंच आहेत ते सुद्धा झेंडा घेऊन आले, त्यांना सुद्धा सहकार्य करा.
काही गाड्या सुद्धा पब्लिकच्या साईडनी येतील, वरच्या अंगाने येतील. इथे मात्र आपण पाहिलं तर जबरदस्त अप्रतिम गाडी धावताना आपल्याला दिसते. पाहूया, फार सुंदर अप्रतिम शर्यत या ठिकाणी आपण पाहतोय. पाहूया, प्रेक्षकांना विनंती असेल मधला पट्टा मोकळा करा.
अतिशय सुंदर पळताना दिसतोय.
प्रेक्षकांना विनंती असेल मधला पट्टा मोकळा करा. नाद करायचा नाही मित्रांनो, आपण पाहतोय नाद एकच बैलगाडा शर्यत, जबरदस्त शर्यत, अफलातून शर्यत.
गाड्या आल्या, गाड्या आल्या, गाड्या आल्या. रसिक प्रेक्षकांनी सावध राहायचंय.
गाड्या आलेल्या आहेत, गाड्या आलेल्या आहेत.
गाड्या आल्या, गाड्या आल्या, अंतिम टप्प्यामध्ये आलेल्या आहेत.
खाली वा वरवा, खाली वा वरवा, खाली वा वरवा. अप्रतिम शर्यत,
धावपट्टी मोकळी करा, धावपट्टी मोकळी करा, धावपट्टी मोकळी करा.
फार सुंदर शर्यत या ठिकाणी आपण पाहतोय. नयनरम्य दृश्य या ठिकाणी आपण पाहतोय.
अतिशय लढत, अतिशय चांगली लढत. तीन गाड्या आहेत, तीन गाड्या
डोळ्यामध्ये साठवून ठेवण्यासारखी सेमी फायनल या ठिकाणी आपण पाहतोय. पाहूया काय घडणार या सेमीफायनलच्या गटामध्ये नक्कीच विजेता कोण ठरणार.
आल्या, गाड्या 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 आल्या. अतिशय चांगली लढत चाललेली आहे. बघूया, तिन्ही गाड्या मागून निघालेली आहे, मागून निघालेली आहे, मागून निघालेली आहे, मागून निघाले आहे, मागून निघाले आहे. बघूया, बघूया, आता पाहूया. कोण येणार पहिला, कोण येणार दुसरा, कोण येणार तिसरा.
संदीप भाऊची गाडी अजून
योगेश ड्रायव्हर, योगेश ड्रायव्हर, अभिनंदन.
लाजवाब शर्यत, लाजवाब शर्यत आपण पाहतोय. सेमी फायनलची गाडी.
हा, आणि अमित नाईकची पण गाडी आलेली आहे.